नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी खूप महत्त्वाचे अपडेट आपल्या समोर आलेले आहे. अंगणवाडी सेविकांसाठी, मदतनीस ताईंसाठी एक सरकारकडून एक परिपत्रक आले आहे. ते परिपत्रक सर्व विद्यार्थ्यांसाठी तसेच अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त हा व्हिडिओ अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तर जाणून घेऊया ते परिपत्रक काय आहे ते. तर बघा, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र शासन एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून हे परिपत्रक सादर करण्यात आलेलं आहे. दिनांक बघा, 1 सप्टेंबर 2025ला नवीन परिपत्रक हे काढण्यात आलेलं आहे. प्रति बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी सर्व, नागरी बाल विकास प्रकल्प अधिकारी सर्व, म्हणजे शहरातील अंगणवाडी सेविका असू द्या किंवा ग्रामीणमधील असू द्या, सर्वांसाठीच हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, हे परिपत्रक महत्त्वपूर्ण आहे. विषय बघा, अंगणवाडीमधील विद्यार्थ्यांचे अपार आयडी तयार करण्याबाबत. उपरोक्त संदर्भीय पत्रानुसार अंगणवाडीमधील बालकांचे ECCA प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना विद्यारंभ हे प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. विद्यारंभ या प्रमाणपत्राला क्रमांक द्यायचा आहे. त्यामुळे सदर क्रमांक निर्माण करण्यासाठी अपार आयडी निर्माण होणे अत्यंत आवश्यक आहे. तरी अंगणवाड्यामध्ये नोंदणी झालेल्या 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांचे अपार आयडी हे 15 दिवसांच्या आत तयार करावे. पोषण ट्रॅकर ॲपमध्ये जाऊन अपार आयडी कसा निर्माण करावा याची क्रमाक्रमाने माहिती या पत्रासोबत देण्यात येत आहे. तसेच पोषण ट्रॅकर ॲपमध्येही अपार आयडी निर्माण करायचा क्रम दिलेला आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांचे स्वतःचे आधार कार्ड तयार आहे त्या सर्वांचे अपार आयडी तात्काळ करावेत. ज्यांच्याकडे स्वतःचे आधार कार्ड नाही आहेत त्यांचे आधार कार्ड तयार करून त्यांचे नंतर अपार आयडी तयार करून घ्यायचं आहे. सोबत स्टेप बाय स्टेप गाईडलाईनसुद्धा दिलेली आहे. मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हिडिओ देत आहे, त्याच्यामध्ये मी स्पष्टपणे अपार आयडी कशा पद्धतीने तयार करायचा हे सर्व डिटेल्स टू डिटेल्स व्हिडिओ बनवलेला आहे. तो व्हिडिओ संपूर्ण ताईंनी बघून घ्यायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली मी एक लिंक देत आहे, त्या लिंकमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ भेटून जाईल. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. जसं आपल्याला मुलगा पहिलीत गेल्यानंतर, दुसरीत गेल्यानंतर त्यांना मार्कशीट भेटते, त्याचप्रमाणे आता अंगणवाडीमध्ये विद्यारंभ हे प्रमाणपत्र प्रत्येक मुलाला त्यांची 6 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पहिलीला जाण्यासाठी विद्यारंभ प्रमाणपत्र हे द्यायचं आहे. आणि त्या प्रमाणपत्रावर अपार आयडीचा जो क्रमांक आहे, जो अपार आयडीचा क्रमांक येतो तो अपार आयडीचा क्रमांक नोंदवायचा आहे. त्यामुळे अंगणवाडी ताईंना एकच विनंती आहे की अपार आयडी काढल्यानंतर लगेच त्यांचा एखाद्या नोटपॅडवर किंवा एखाद्या छोट्याशा वहीवर घेऊन त्या मुलाचं नाव आणि त्याचा अपार आयडी क्रमांक लिहून घ्यायचा आहे. हा व्हिडिओ ताईंनी खूप महत्त्वपूर्ण आहे. अंगणवाडीमधील मुलांनासुद्धा आता विद्यारंभ हे प्रमाणपत्र भेटणार आहे आणि त्या प्रमाणपत्राला अपार आयडी असणे आवश्यक आहे, कारण की त्याच्यावर अपार आयडी हा नमूद करायचा आहे.
हे जर आपण केलं तर मुलांच्या पुढील येणाऱ्या भवितव्यासाठी, मुलांच्या पुढील शिक्षणासाठी खूप सोयीस्कर होणार आहे आणि त्यांना पुढे कुठेही अडचणींचा सामना करावा लागणार नाही. त्यामुळे शासनाकडून हे एक परिपत्रक आलेलं आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ नक्कीच पाहून घ्या आणि हा व्हिडिओ देखील खूप महत्त्वपूर्ण आहे. भरपूर अशा ताई आहेत की त्यांच्यापर्यंत माहितीही पोहोचलेली नसेल तर तुम्ही त्या ताईपर्यंत, त्या आपल्या जे काही ग्रुप्स असतील त्या ग्रुपमध्ये तुम्ही हा अंगणवाडीच्या ग्रुपमध्ये, सुपरवायझरच्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ पाहायला सांगा. आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल, आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.